तर चला आपण गाजराचा हलवा बनवतो आहे आणि तुम्ही पाहू शकता मी हा कुकरमध्ये बनवत आहे. त्यामध्ये आपण असे बारीक चिरून घेतलेले गाजर आहेत, एकदम स्वच्छ धुवून असे गाजर आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यावरती जी माती आहे ती आपण पूर्णपणे काढलेली आहे आणि याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. हे बारीक बारीक काप आपण सुरीच्या साहाय्याने करून घेऊयात आणि यामध्ये असं थोडंसं गॅस वाढवून आपण असं ही गाजर परतायला टाकूयात. आता यातलं पूर्ण पाणी हे कमी झालेलं असेल आणि मंद आचेवर आपण थोडंसं याला हलवून घेऊयात. यामध्ये एक अर्ध बीट मी टाकलेलं आहे, त्याचेही सेम त्याच प्रकारे तुकडे करून टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. हे बघा असे एवढे छोटे छोटे तुकडे मी बीटाचे या, यामध्ये टाकलेले आहेत. आणि या सर्वांमध्ये आता पाणी सगळं हे मोकळं झालेलं आहे त्यामधून. तर आता आपण काय करूयात, यामध्ये गाजराचा थोडासा हलकासा कलर बदललेला आहे आणि एकदम असा गुलाबी गुलाबी आपणास दिसत आहे. तर यामध्ये आता आपण आपल्या घरात कुठलाही एक कप असेल, हा मेजरिंग कप आहे पण हा जरी नसेल तरी कुठलाही एका कपाने किंवा एका वाटीने अर्धी वाटी तूप किंवा अर्धा कप तूप आपण यामध्ये घालणार आहोत आणि परत थोडंसं तूप घालून आपण याला चांगलं परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तूप घातल्यानंतर याचा कलर असा अजूनच बदललेला आहे. याची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती हे सर्व गाजर आपण परतून घेऊयात. गाजर गाजर किसून हलवा करणे, यामध्ये गाजर किसणे हे खूप अवघड काम वाटते, त्यामुळे या पद्धतीने एकदा गाजराचा हलवा करून पहा. चवीतही काहीच बदल होणार नाही, जसा आपण किसून करतो त्याचप्रमाणे याची चव येणार आहे. त्यामुळे नक्की एकदा या प्रकारे तुम्ही हलवा करून पहा. आणि याला जो बीटाचे एक म्हणजे एका बीटामधला चौथा भाग आपण घेतलेला आहे, एकदम थोडासा, आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून आपण यामध्ये वापरलेले आहेत, जेणेकरून आपल्या गाजराच्या हलव्याला कलर हा एकदम छान येईल. तुम्ही पाहू शकता असे यामध्ये बुडबुडे होत आहेत.
हे पूर्णपणे तूप आहे, आपण यामध्ये अजून पाणी टाकलेलं नाही आहे. गाजराचंच एक स्वतःचं पाणी गाजराने रिलीज केलेलं आहे, त्यामध्ये हे गाजर थोडेसे शिजत आहेत. आता हे छानपैकी परतले आहेत, थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण यामध्ये ज्या कपाने आपण तूप टाकले त्याच कपाने आपण एक कप भरून दूध टाकणार आहोत. इथे मी दूध मलाईसह घेतलेला घेतलेलं आहे. तुम्हाला नाही आवडत तर स्किप केलं तरी चालेल, परंतु एक छान चव येते. आपण खवा जरी नाही घातला तरीही हा हलवा खूप छान अशी चव देतो. आपल्या ज आपल्याकडे जर खवा उपलब्ध असेल तर आपण साईऐवजी दहा ते पंधरा ग्रॅम खवा घातला तरीही चालेल. आता आपण याला झाकण लावून घेऊयात आणि मंद आचेवर दोन शिट्ट्या घेऊयात. गॅसची फ्लेम मंद ठेवूयात आणि मंद आचेवर आपण दोन शिट्ट्या घेऊयात. आता अशा प्रकारे याच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हवा पूर्ण गेलेली आहे. तर आता आपण उघडून पाहू शकतो, आपले गाजर व्यवस्थित शिजलेले आहेत एकदम. तरी एकदा चेक करूयात आपण, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्णपणे असे मॅश होत आहेत, म्हणजे छानपैकी शिजलेले आहेत. बीटही एकदम छान शिजलेलं आहे. आता आपण याला मॅशरने मॅश करून घेऊयात. तर अशा प्रकारे एक मॅशर घेऊन आपण याला पूर्णपणे मॅश करून घेऊयात. खिसून हलवा करतो त्याचा दाणेदारपणा येतो तसाही येत आहे. आपल्याला याला खूप गाढ करायचं नाही आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा वापरही करायचा नाही आहे. आपण फक्त एक कप दुधामध्ये हे शिजवलेलं आहे, त्यामुळे यामध्ये पाणीही तुम्ही पाहू शकता की जास्त झालेले नाही आहे. आणि आपण परत एकदा यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून हे परत एकदा गरम करून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तर याच कुकरमध्ये तुम्ही गरम करू शकता किंवा दुसरी कढई वापरली तरी चालेल. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेऊयात. इथे आपण या तुपामध्ये दहा ते बारा काजू, तळून घेऊयात आणि दहा ते बारा बदाम हे आपण कट केलेले आहेत. छान असे तुपावरती परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा एक क्रंचीपणा आपल्याला हलव्यात कुकरमधल्या पूर्ण उकडलेले गाजर हे टाकून घेऊया. छान असा हलव्याचा सुगंध दरवळतो आहे. एक पाच ते सात मिनिट आपण याला गॅसवर परतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तूप सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकूया. एक वाटी गूळ मी टाकून घेतलेला आहे अगोदर. गॅस आपण फुल करूयात म्हणजे गूळ लवकर मिक्स होईल. छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि चव देखील अप्रतिम असणार. आपण जसा गाजराचा हलवा किसून करतो त्याच प्रकारे याची चव काहीही बदलणार नाही. सेम चव तुम्हाला लागेल. एकदा या थंडीमध्ये, या गाजराच्या सीझनमध्ये एकदा हा हलवा नक्की करून पहा आणि याची चव तुम्हाला कशी वाटली ही जरूर आमच्यासोबत शेअर करा. तुमच्या कमेंट्सद्वारे मला नक्की कळू द्या की हा हलवा तुमच्या घरी सर्वांना आवडला का. टेक्स्चर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. तर कसा वाटला तुम कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? हा गाजराचा हलवा तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.